परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची अवमान केल्याप्रकरणी शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असून संविधान पुस्तकाचं अवमान झाल्याने आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली आहे. पोलिसांनी संविधान पुस्तकाचं अवमान करणाऱ्याला व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. बाबासाहेबांच्या संविधान पुस्तकाचं अवमान झाल्याने आंबेडकरी अनुयायी भडकले आहेत. काही अज्ञातांकडून दगडफेक सुद्धा करण्यात आली आहे. संतप्त जमावाकडून काल संध्याकाळी रेल रोको सुद्धा करण्यात आला आहे. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता असून परभणी जिल्ह्यातील जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत बंदची हाक देण्यात आली आहे. जिंतूर येथे संभाजीनगर माहूर आगाराची गाडीवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी शांतता राखण्याचे आवाहन केलं आहे. मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास परभणी शहरातील रेल्वे स्थानक रोड जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात ठेवण्यात आलेली संविधानाची प्रतिकृतीची प्रतीची समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आल्यामुळे परभणी शहरात तणाव निर्माण झाला असून बाजारपेठ बंद करण्यात आली आहे. घडलेल्या घटनेमुळे आंबेडकरी अनुयायी प्रचंड संतप्त होऊन शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जमा झाले आहेत. प्रचंड घोषणाबाजी करून उभ्या असलेल्या गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. संतप्त जमावाकडून परभणीच्या रेल्वे स्थानकात जाऊन मुंबईकडे जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस रोखण्यात आली होती. संविधानाची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला पोलिसांनी अटक केली आहे. परभणी शहराकडे येणाऱ्या एस टी बसेस बाहेरच थांबविण्यात आल्या असून परभणी बसस्थानकातून एस टी बसेसची सेवा बंद करण्यात आली आहे. दक्षता म्हणून बसस्थानकावरील सर्व एस टी बसेस डेपोमध्ये लावण्यात आलेल्या आहेत. अचानक बस सेवा बंद झाल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विटंबना झाल्याची बातमी परभणी शहरात वाऱ्यासारखी पसरली. हजारो आंबेडकरी अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दाखल झाले. तसेच पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात येथे तैनात करण्यात आला आहे. पण संतप्त झालेल्या आंबेडकरी तरुणांनी तेथे असलेल्या गाड्यांवर दगडफेक केली, रस्ता रोको आंदोलन केले. परभणी रेल्वे स्थानकावर जाऊन मुंबईकडे जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस तब्बल अर्धा तास रोखून ठेवली. पोलिसांनी तात्काळ रेल्वे स्थानकात पोहोचून नंदीग्राम एक्सप्रेस परभणी स्थानकातून रवाना केली. या प्रकरणातील समाजकंटक आरोपीला कठोरात कठोर कारवाई करण्याचे आश्वासन परभणी पोलिसांनी आंदोलकांना दिले आहे. परभणी शहरात प्रचंड तणावाचे वातावरण असून संपूर्ण शहर कडकडीत बंद आहे. दरम्यान परभणी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी नागरिकांना शांततेचे आवाहन केले असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांच्या वतीने करण्यात येत आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.